सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
तुरची गावात स्वतंत्र तलाठी मिळावा म्हणून सरपंचांनी केली गाढवाची पूजा. तासगाव तालुक्यातील तुरची गावाला स्वतंत्र तलाठी मिळावा या मागणीकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी चक्क सरपंचांनी आगळं वेगळं आंदोलन केलं आहे.
गाढव महाराज की जय.
प्रशासनाला निवेदन देऊन एक वर्ष उलटूनही तलाट्याची नेमणूक न झाल्याने संतप्त झालेल्या सरपंचांनी गाढवाशी संवाद साधत त्याची पूजा केली. तुरची गावासाठी स्वतंत्र तलाठी मिळावा अशी मागणी गेल्या एक वर्षापासून सुरू आहे.
गाढव महाराज, तुरची गावाला स्वतंत्र तलाठी पाहिजे म्हणून मी गेल्या वर्षी 26/9/2024 मध्ये पत्र दिलं होतं.
याबाबत प्रशासनाला अनेकदा निवेदन देण्यात आली आहेत, पण अद्यापही या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलं आहे.
येणाऱ्या 9व्या महिन्यात 26 तारखेला ह्या निवेदनाला एक वर्ष पूर्ण होतं.
सरपंचांनी केलेल्या पत्रांना व निवेदनांना प्रशासनाने केराची टोपली दाखवल्याचा आरोप सरपंच विकास डावरे यांनी केला आहे.
ह्या निवेदनाचा आता मला वाढदिवसच घातला पाहिजे.
जर एका लोकप्रतिनिधीच्या मागणीकडे प्रशासन दुर्लक्ष करत असेल तर सर्वसामान्य नागरिकांना न्याय कसा मिळणार, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
तुरची गावाला स्वतंत्र तलाठी मिळावा असं निवेदन मी तहसील कार्यालयाला दिलं होतं. एक वर्ष झालं आमच्या तुरची गावाला काही स्वतंत्र तलाठी मिळाला नाही.
याच निषेधार्थ त्यांनी अनोख्या पद्धतीनं आपलं आंदोलन केलं. त्यांनी चक्क एका गाढवाला गाढव महोदय असं संबोधून त्याच्याशी संवाद साधला आणि आपली कैफियत मांडली.
जो तलाठी मिळालाय 1, 2, 3, 4 गावं त्यांच्याकडे असतील. आमच्या गावातल्या शेतकऱ्यांनी जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांनी
प्रशासनाला उद्देशून त्यांनी ही कृती केली. यानंतर त्यांनी गाढवाची नारळ फोडून पूजा केली.
तलाठी येळावीत आहे का, निमणीत आहे का, तिकडे जुळीवाडीत आहे का हे बघायला आपली हातातली कामं ठेवून जायचं.
या आंदोलनाची आता सर्वत्र चर्चा सुरू असून यावेळी तरी प्रशासनाचं लक्ष वेधलं जाईल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे.
विद्यार्थ्यांना शिक्षण. आमच्या तुरची गावाला स्वतंत्र तलाठी मिळावा म्हणून गेल्या वर्षी 9व्या महिन्यात 26 तारखेला मी तहसील कार्यालय तासगाव इथं निवेदन दिलं होतं. आमच्या तुरची गावची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 6332 आहे. आता 2025 चालू आहे, जवळपास 8000 लोकसंख्या असेल आमच्या गावची. पण जे तलाटे आम्हाला दिले जातात त्या तलाट्यांना आमच्या गावाबरोबर 4 गावं दिली जातात. मग 4 गावातलं आमच्या गावाला जर तलाठी नाही आली तर त्या 4 गावातले तलाठी शोधत आम्ही हुडकत फिरायचं का? आमच्या गावातल्या विद्यार्थ्यांना जातीचा दाखला लागला, उत्पन्नाचा दाखला लागला किंवा शेतकऱ्यांना एखादा दाखला किंवा सातबारा लागला तर तलाठी हुडकत त्या गावात जायचं का? प्रशासनाला आमच्या तुरची गावाला तलाठी द्यायला एका वर्षात जमलं नाही. पुढच्या महिन्यात ह्या निवेदनाला एक वर्ष पूर्ण होते. मी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना विनंती केलीच की तुम्ही आमच्या गावाला एक वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदर तलाठी द्या, नाहीतर हा या निवेदनाचा मला वाढदिवस घालावा लागेल. माझी माफक एवढीच अपेक्षा आहे की आमच्या तुरची गावाला तलाठी मिळावं. बाकी माझी प्रशासनाविषयी कोणतीही तक्रार नाही.